बाय.
दादू, हाय कर. चला.
हाय हाय.
मम्मी आली आहे गावात, तर गवत काढत होतो.
शौर्य दादा बी I आहे.
शौर्य दादा नाही आला.
नाही का आला नाही? आलाय आलाय.
बर, गवत काढत होते शेतात, तुम्ही बघितलंच पण.
आपण मम्मा, आपण बघू कुणाचं खरं होतंय.
बर, शेतात गवत काढत होती. रतन आत्या बसल्यात शेतातच गवत काढतायत अजून. आणि मी म्हणलं मम्मी आली आहे म्हणून मम्मीकडनं जाऊन यायचंय. मम्मीने काही सामान आणलंय संक्रांतीसाठी, तर ते घेऊन यायचंय. तर चलो गावात चला. दादू, हाय कर.
ए मम्मीला इकडं आणायचं.
दादू, दिदा हाय कर.
Hi bye.
दादू, हाय बाय कर.
हाय.
चला गावात जाऊ. काय ते ते हो हो हो, चला मग गावात जातो. रतन आत्या आहेत अजून शेतातच गवत काढतायत.
बाई बाऊ मम्मा बाई बाऊ.
भाऊ हाय होय. हो हो हो, चला चला चला. मम्मी आली, बस आली आहे.
आई शौर्य दादाला स्कूल आहे मम्मा. आपण नंतर माझ्या आई चाटत गेलं मग.
अगं, चिखल खेळत होती लय वेळ. हा, मला नुसती म्हणले मी येऊन थांबली आहे आणि अजून बस पण आली नव्हती. आता बस आली आहे तिची बघा. आम्हाला म्हणले आली आहे मी. दादू, हाय कर.
दादू हाय. हो हो.
हाय हाय.
दादाला द्यायचं, त्याला बोलायचं, एक एक घ्यायचं आणि हातावर चोळायचं.
म्हणजे नंदड जाऊ का?
आणि त्याच्यावर पाणी ओतायचं आणि चोळायचं.
चला, तिकडे जाऊ.
चला, बसू का?
तू चालव की.
आई दादू पडन.
काढायची मी तुला.
ए मम्मा, माझा बेल्ट ग कशी करते?
मम्मीने काय आणलंय माहितीये का? हरभरा. कुणाला आवडतं हरभरा? आणलाय हरभरा.
घे ना. काय अगं मम्मा, तू घेत नाही बाबा.
धर. दादू, नको उतरू बाळा, वरती बस.
अगं खेंगाटे खाली नाही.
ती नाही, दादू लागला हरभरा घ्यायला. दादू, वरती बस, मी देते तुला. वरती बस, वरती बस, मी तुला खाऊ देते. दादू बघा, हरभरा कुणाला आवडतो? हरभरा आता नुसतं बघायचं. दादू, खाली बस, तिथंच बस बाळा माझ्यापाशी. मम्मी लागली चालवायला गाडी. हा, सरळ देते. खाऊ ना बाळा, खा ना. मम्मी चालवतीये गाडी. थांब ना बाळा, इथंच आहे.
मला जागा सुद्धा नाही.
दादू खायला लागला हरभरा हे बघा. शर्लिनचा जिथं जाय तिथं असलाच गोंधळ आहे.
अगं.
तिथं पण दोघांची भांडणं चालू झाली, दे ना दे ना. चल, मम्मीने शर्लिनला उचलून घेतलं. ह्याला कसं होतंय, मला बी घे म्हणते.
मम्मीने शर्लिनला उचलून घेतलेलं म्हणून दादूचा बी कालवा झाला. चालले आता दुकानात.
काय घ्यायचं? काय घ्यायचं?
होय, पाहिजे.
हे घ्यायचं काय? मग काय घ्यायचं? काय काय? हा, किती आम्हाला किती आहे ताई? हे द्या. द्या.
दादू.
ती दोन द्या.
मला पण चॉकलेट आहे मम्मी, मला पण चॉकलेट पाहिजे.
हिला एक द्या. एक घ्यायचं ना.
ए ना, दादूने काय घेतले दाखव दादू. मम्मीने किती खाऊ घेऊन दिलाय बाबा दादूला आणि ह्यांना. मला तर काहीच नाही. मला
ए बस का?
मम्मीला बस भेटली आहे, चालली आहे मम्मी.
मम्मीला हे द्यायचंय.
काय जा जा दे लवकर जा.
मम्मी,
शौर्य दादाला द्यायचं होतं ते. बाय बाय करा. बाय शर्लिन, बाय कर. कुठे गेली शर्लिन? बाय कर की मम्मीला.
आता शाळा दादाला दे.
चला आता आम्ही जातो घरी, 5 मिनिटासाठी चालती. चला आता.
व्हाईट असाय पाहिजे नव्हतं, येलो नसाय पाहिजे नव्हतं इथं.
आत्ताच बाळ तेवढं खाणं तर सांडण. आत्ताच घरी आलोय. रतन आत्याला पाणी घेऊन जाते कारण ऊन भरपूर लागते. दिदा किचनचा दरवाजा लाव बाळा झाल्यावर. चला हे बघा, रतन आत्याला पाणी घेऊन जाते. पोरं बसतायत आता इथं सावलीला खेळतील, ऊन भरपूर लागतंय. आता 1:30 वाजलेत. पाणी देते रतन आत्याला आणि मी पण खुरपू लागते. 2-3च सऱ्या झाल्यात आत्ताशी. 3 सऱ्या झाल्यात खुरपून. हे बघा माझ्या अजून अर्धीच झाली, 2 झाल्यात रतन आत्याच्या, अजून एवढं राहिले.
हा.
1 2 3 4 सऱ्या, इकडचं थोडंसं एक 5 पटापटा होऊन जाईल आता. चला करूयात. माझं खुरप हो हाय हाय.
अगं शर्ट घालतीन ते त्या साडीने गरम होत ती साडी, त्याला काय घोटाळा होतो काय?
साडीच बांधते.
म्हणजे असं हिडीवला ते कपडे घातले असं म्हणते.
नाही काय घोटाळा होत.
मग घाल की.
त्या म्हणतात तसे टॉवेल डोक्याला बांधल्यावर काही व्हिडिओ मध्ये घोटाळा होतो का? नाही, घोटाळा नाही होत.
ऊन लागत नाही म्हणजे खराब आता इथनं वर ऊन जास्त लागलं.
आता जास्त लागन आहे ना. चला खुरपून घेऊयात. आत्ताशी काय आम्ही रानातनं खुरपून आलोय. रतन आत्या गेल्या, त्यांना चहा केला होता, बसल्या होत्या आणि गेल्या. तर हे बघा दादून शर्लिन दोघा पण चहा पित बसल्या, दोघांनी पण चहा घेतलाय. आणि मला अजून देवाचं ते खण पूजतात आमच्या इकडं आज. हो चहा संपला आमच्या दादूचा, चहा संपला म्हणतोय. आणि काहीतरी त्यांना त्या बसलेल्या चहा पिऊन त्यांचा प्यायला अजून इथंच आहे, मी काय अजून उठलेलीच नाही. तर हे बघा, ते खण पुजतात आमच्या इकडं संक्रांतीच्या आदल्या दिवशी. तर हे असं सगळं मला रतन आत्यांनी तयार करून दिलंय. सकाळीच पुजतात, पण मला काही वेळ भेटला नाही सकाळपासून, कामच शेतातलं चालू होतं.
मी घेते हडबड.
त्याच्यामुळं आता आवरले, आता आवरते जरा थोडीशी फ्रेश होते.
काय अगं, मिक्स केलं.
शेतातनं येऊन तशीच बसली. पहिल्यांदा म्हणलं रतन आत्यांना चहा करून द्यावा, त्यांना चहा दिला करून, चहा पिलो आम्ही सगळे. आणि आता फ्रेश होते आणि मग ते खण देवापुढं पूजते. आणि आज काय बाबा, आज म्हणजे मी म्हणजे माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच मला वाटतंय की मी एवढं काम केलं असेल शेतातलं. म्हणजे खुरपले तर माझ्या हात अक्षरशः ना असे लाल लाल झालेत ना, हे बघा, अशा इथं अशा फोडी आल्यासारखं.
दुसऱ्यांचे कसे होत असते.
हे बघा बघा, फोडी आल्यासारखं झालंय ना. तर हा अंगठा, ही अशी बोट असं केलं तरी त्रास होतोय. कधी केलं नाही आणि कधी माहीत नव्हतं, पण असं वाटलं की रतन आत्या करताय त्यांच्यासोबत आपण पण करावं. आणि त्या समजून पण सांगत होत्या असं नाही असं कर, असं नाही असं कर, म्हणून जमलं. तर चला आवरावर करते, खण पुजून घेते, देवाचं करते.
अजून एक सरी राहील.
संध्याकाळसाठी भाकरी करायच्यात बाबा, अजून लय कामाचा वैताग आलाय मला. आज जर झोपली ना तर असं वाटन की स्वर्गातच गेली. <laughs> एवढ्या कामाने एवढं थकल्यासारखं झालंय. कठीण. रोज लोक कसे शेतात कामं करत असतील, सलूट त्या शेतकऱ्यांना बाबा, की खरंच कसं एवढं म्हणजे खरंच शेतकऱ्याचं कष्ट म्हणजे अनमोल आहे. बापरे, मला तर एवढा थकवा आलाय. मी शेतकऱ्याच्या कष्टाबाबत बोलूच शकत नाही. एवढं कष्ट की त्याच्या कष्टासारखं दुसरं कष्टच नाही कोणतं. बस ह्याच्यापेक्षा अजून शब्दच नाहीत. तर चला आवरावर करते. मी पण शेतकरीच आहे तसं म्हणाय गेलं तर, पण सवय नसल्यामुळे एवढं माहीत नाही, शेतातली कधी माहिती नाही, शेतातलं कधी काम केलं नाही. आणि मेन पॉईंट म्हणजे लाडाची बायको, <laughs> नवऱ्याने कधी करूनच दिलं नाही शेतातलं काम. असंच कोण मदतीला घेते का त्यांना, त्यांच्याकडनंच करून घेतलेले आजपर्यंत कामं. चला आवरावर करते, स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळचा. तर हे बघा संक्रांतीची मी काढलेली मेहंदी कशी वाटतेय,
माझी बघा, माझी
दाखव इकडे. हे बघा शर्लिनची, दिसणारच नाही बाळा तिकडून, बाहेरचा उजेड आहे.
माझी लय रंगली आहे. हं? अगं इकडून दाखव.
खाली बस, खाली बसून दाखव.
किती उजेड येतोय.
हे बघा आज शर्लिन मला दुसऱ्या हातावर अशी मेहंदी काढणार आहे ना, काढणार ना बाबू?
हम्म.
ओयो दादूची मेहंदी बघा.
नाही नाही, दादूची दीदीकडं हाय म्हणतोय, माझ्याकडे नाही मेहंदी. तर चला, बसून काय जमायचं नाही, काम तसंच पडलंय. देवाचं पहिल्यांदा ते खणन तेन पूजून घेते, दाखवते मी तुम्हाला कसं पूजतात आमच्या इकडं, म्हणजे कुणाकडं कशी पद्धत आहे, कुणाकडं कशी पद्धत आहे. आता आमच्या मम्मीच्या इकडं कसं आहे, ज्या दिवशी संक्रांत आहे त्याच दिवशी सकाळी खण पूजायचे. स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर ज्यावेळेस आपण मंदिरात वगैरे जातो ववसायला, तर हो जायचंय ना, त्यावेळेस आहे ना मग ते खण घेऊन जातात.
मंदिरात आपल्याला जायचंय.
तर आमच्या इथं कसं आहे, आदल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपण खेंगट वगैरे करतो त्या दिवशीच खण पूजले जातात, सकाळीच पूजतात. पण आज मला कामाच्या ह्याने काही सवडच नाही भेटली, टाईमच नाही भेटला, त्यामुळं आता करून घेते. तर चला बाय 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 बाय. कुठलं खण पूजायला घेऊन जाते तुम्हाला, चला. शेळीला बी आणून बांधलंय आणि तिला घास पण तोडून आणला थोडासा. आज दिवसभर काही तिच्याकडे लक्ष देणं झालंच नाही. घास आणून टाकलाय तिला शेळीला. हे बघा, माझ्या गाडीवरतीच ह्याला काही बसायचं असतं काय माहिती. ऐ अजिबात नाही, गाडीचे सगळे स्क्रॅच पाडलेत माझ्या गाडीला ह्याने. बांधून टाकते ह्याला आता, जाऊ द्या. तर हे बघा खण घेतले होते आणि इकडंच ठेवलेले आहे, कारण दादूचा नेम नाही, दादू कवान फोडून सांगता येत नाही. तर हे बघा खण असे छोटे तुळशीसाठी एक असतो खण आणि आपल्यासाठी एक असं. चला ह्यांना धुवून घेते आणि पूजते. तुळशीचा एक खण आणि आपला एक खण, असे खण असतात. हे बघा, हे बघा सकाळीच मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवला होता. तुळशीचा बी खण आहे.
वाव, किती छान आहे ती मटके.
हा.
मला घ्यायचे होते थोडे.
उद्या दे ना मी तुला ते छोटे छोटे.
हा.
दादू तुला पाहिजे ना, तू इकडून ये दीदीच्या साईडने, हात नाही लावायचा, देवाचं आहे ती.
आणि मला हो ही ही सगळंच दे मला.
छोटे छोटे देईन मी तुला. हा?
नाही छोट.
त्याचा की आमच्या इथं रामकुंड म्हणून आहे, तिथं ववसायला जायचंय रामकुंडला.
मम्मा मम्मा. असून दे दादू.
तर बघू जायचं असेल तर नकळत.
ओय मम्मा, का जायचंय आज देवीला?
चला कसं वाटतंय हे बघा, पूजला आहे खण मी,
आत्ता देवीला जायचंय.
खण पूजला आहे मी.
ओय, आत्ता जायचंय का देवीला?
तर हे बघा आत्ता नाही, उद्या बाळा. तर हे बघा खण पूजलाय देवासमोर. फक्त ह्याच्यामध्ये ना आता तिळगुळ आणि तीळ आणि तांदूळ ठेवायचे, तर ते ठेवते, राहिले अजून तेवढं करायचं. हे बघा.